देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी एक ही राजा शिवछत्रपती शंभू राजा था. आज चौदा मे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. चौदा मे सोळाशे सत्तावन्नमध्ये पुरंदर तालुका सासवड परिसरातील पुरंदर किल्ला या किल्ल्यावरती राजे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला. बालवयात आईचं छत्र हरवलं गेलं. असे राजे छत्रपती संभाजी महाराज यांचं बालपण आऊसाहेब राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ म्हणजे आजीच्या सावलीखाली खाली राजे छत्रपती संभाजी महाराज लहानचे मोठे झाले. अनेक पराक्रमाचे युद्धनीती आणि राजनीती कौशल्यनीती युगपुरुष राजे छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी इतिहास सांगताना गडबडीमध्ये कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने जलद गतीने सांगता येईल तो सांगण्याचा मी प्रयत्न करतो. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. राजे लहानचे मोठे होत गेले आणि अतिशय बालवयामध्ये महाराजांनी अनेक लढाया जिंकायला सुरुवात केली. एवढ्या लढाया महाराजांनी केल्या, परंतु एकही लढाई छत्रपती संभाजी महाराज हरले नाही. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा त्या ठिकाणी ते पुत्र असल्यामुळं अनेक प्रकारचे पराक्रमी गनिमी कावे छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना दिले होते. अतिशय पराक्रमी, धाडसी आणि शौर्यवान राजे राजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि त्याच महाराजांना फितुरींनी ज्यावेळेस पकडलं गेलं, आपलीच माणसं दगाबाज झाली आणि छत्रपती संभाजी महाराजांना शत्रूनं ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस जो औरंगजेब होता तो औरंगजेब त्या अगोदर अनेक सुलतानी सत्ता छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या नावानं त्यांचं नाव जरी ऐकलं तरी थरथर कापत होत्या. शत्रू पकडल्या गेल्यानंतरसुद्धा औरंगजेबाला त्या ठिकाणी यकीन होत नव्हतं, वाटत नव्हतं की खरंच छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं असेल काय. ज्या महाराजांना पकडल्यानंतर त्यांची जी काही हत्या करण्यात आली ती साधीसुधी हत्या नाही मित्र हो. चाळीस दिवस हलहल करून सनी माझ्या राजाला त्या ठिकाणी मारण्यात आलं. एखादा बोकड सोलावा अशा पद्धतीने राजाचे रोज एक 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 शरीराचे अवयव काढण्यात येत होते. अरे कसं सहन केलं असन ज्या राजानं. अरे आपल्या पायामध्ये काटा जरी खुसला तर आपल्याला किती वेदना होतात. अरे ज्या राजाच्या डोळ्यामध्ये लालबुंद अशा सळया टाकण्यात आल्या, उकळतं शिस कानामध्ये ओतण्यात आलं, तरीसुद्धा माझे राजे छत्रपती शिवाजी महाराज झुकले नाही, नमले नाही शत्रूसमोर. अरे का, कशासाठी? माझ्या धर्मासाठी, माझ्या जातीसाठी. असं म्हणतात, समाजासाठी, देशाच्या हितासाठी स्वतःचा प्राणही त्यागावा लागला तर तो शौर्यवान पुरुषांनी त्यागायचा असतो. तो पराक्रम माझ्या राजाने छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हा आम्हाला दिला मायबाप. ज्यावेळेस पकडलं गेलं नगरच्या वढू तुळापूर या ठिकाणी स नद्यांचा संगमनेर आहे, भीमा भामा इंद्रायणी या ठिकाणी महाराजांना त्या ठिकाणी नेण्यात आलं. हलहाल करून सनी मारल्यानंतर माझ्या राजांच्या शरीराचे एक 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 तुकडे करून त्या भीमा भामा इंद्रायणीच्या तीरावरती फेकण्यात आले. लाखोचं सैन्य शत्रूचं होतं. शत्रूनं दौंडी पुकारली, जो कोणी या शरीराच्या तुकड्यांना हात लावेल त्याचेही असेच हाल केले जातील. कोणीही तिथं त्या ठिकाणी त्या शरीराच्या तुकड्यांना हात लावायला तयार नव्हता. परंतु तेथील एक जणी पर्टीन नावाची स्त्री त्या नदीवरती धुणं धुण्यासाठी गेली होती असे इतिहासकार सांगतात. आणि तिनं ज्यावेळेस ते तुकडे बघितले ती गावात पळत आली, सांगितले कुण्या तरी माणसाचे नदीच्या काठी तुकडे पडलेले आहे. गावचा पाटील म्हणाला, चूप, गपचित राहा, ते राजे संभाजी महाराजांचे तुकडे आहे आणि शत्रूंनी ते फेकून दिले, जो कोणी त्याला हात लावेल त्याच्याही असे हात केले जाईल. रडू लागली तिसरी. तिसरी म्हणाली, अरे ज्या राजांमुळे आपण जगतोय, ज्या राजांमुळे आपले मुलं लहानचे मोठे होते, त्या राजांचे तुकडे असे फेकले गेले आणि ते आम्ही वेचू शकत नाही. कशी कशी जनता सहन करत असेल ही? कुठं गेली होती त्या ठिकाणी आपली माणसं आणि कुठं गेली होती त्या ठिकाणी आपली जात. महार नावाची ती स्त्री, गोविंद नावाचा तो महार माणूस, अशा अनेक त्या स्त्रियांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्त्रियांना जमा केलं आणि आपली नारी शक्ती दाखवून दिली. माझ्या राजांचे एक एक तुकडे गोळा केले. त्यावेळेस त्यामध्ये स्त्रियांचा हा मोलाचा वाटा होता. त्या स्त्रियांनी राजांचे एक एक रात्रीच्या अंधारामध्ये तुकडे गोळा केले आणि माझ्या राजांच्या देहाला मुखाग्नी दिला. अरे आजही ती भीमा भामा इंद्रायणी आजही लढ रडते, माझा राजा कसा होता आणि कसा त्याचा अंत झाला.
शत्रूला वाटलं आता छत्रपती संभाजी महाराज संपले म्हणजे पराक्रम संपला आणि या देशामध्ये माझंच राज्य असेल. परंतु समोर एक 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 मावळा या स्वराज्यातील छत्रपती संभाजी महाराज होऊन लढू लागला आणि शेवटी औरंगजेब नावाचं जे काही वादळ होतं ते याच मातीमध्ये खुलताबाद या ठिकाणी संपवलं गेलं. माझ्या राजाला विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.